नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन होण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीला सर्वात मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. पोल डायरीच्या अंदाजानुसार महायुतीला राज्यात एकशे बावीस ते एकशे शहाऐंशी जागांवर यश मिळण्याचा अंदाज आहे, तर महाविकास आघाडीला केवळ एकोणसत्तर ते एकशे एकवीस जागांवर समाधान मानावं लागण्याची शक्यता आहे, तर इतर अपक्षांना बारा ते एकोणतीस जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात भाजपला सर्वाधिक सत्याहत्तर ते एकशे आठ जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. भाजप हा सर्वाधिक मोठा पक्ष ठरेल असा अंदाज आहे. त्या पाठोपाठ शिवसेना शिंदे गटाला सत्तावीस ते पन्नास आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला अठरा ते अठ्ठावीस जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्याची शक्यता आहे. तर महाविकास आघाडीत काँग्रेस हा सर्वाधिक जागांवर यश मिळवू शकतो असा अंदाज वर्तवला जात आहे. काँग्रेसला अठ्ठावीस ते सत्तेचाळीस जागांवर यश मिळू शकते. त्या पाठोपाठ राष्ट्रवादी शरद पवार गटाला पंचवीस ते एकोणचाळीस जागा आणि ठाकरे गटाला सोळा ते पस्तीस जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे.